जय हिंद मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील जे प्रशासकीय विभाग आहेत, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती प्रशासकीय विभाग आहेत? सहा प्रशासकीय विभाग आहेत. त्याच्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीस जिल्हे फक्त आपण पाच मिनिटांमध्ये पाठ करणार आहोत. एकदम जबरदस्त अशा ट्रिक आणलेल्या आहेत, ते ट्रिक पाठ करून आहे ना तुम्हाला छत्तीस जिल्हे पाठ होतील. हे पाठ करण्याचे फायदे काय आहेत मग मित्रांनो, आपल्याला कधी कधी प्रश्न विचारतात, चार पर्याय देतात आणि खालीलपैकी कोणता जिल्हा हा औरंगाबाद प्रशासकीय विभागातील नाही किंवा पुणे प्रशासकीय विभागातील नाही, या प्रकारचे प्रश्न विचारतात. या प्रकारचे हार्ड लेवलचे प्रश्न आहेत ना, बऱ्याच मुलांचे चुकतात, त्याच्यामुळे हे मार्क चुकायला नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपण हे ट्रिकने आज जिल्हे पाठ करणार आहोत. तर बघा मग पहिली पहिला जिल्हा आपला किंवा प्रशासकीय विभाग म्हणा, पहिला आहे आपला पुणे प्रशासकीय विभाग. कोणता? पुणे प्रशासकीय विभाग. याला ट्रिक काय बघा मग लिहून घ्यायचे आहे हे सर्व ट्रिक, जेणेकरून तुम्हाला कधी कुठे शोधायची गरज नाही पडणार आणि शंभर टक्के तुमच्या आहे ना फक्त तीन चार वेळा रिव्हिजन केलं ना आरामाने पाठ होतं. बघा मग पुणे प्रशासकीय विभागातील ट्रिक काय बघा, पुणे सोसा कोसा या प्रकारची आपली ट्रिक आहे. एवढंच पाठ करायचे, जिल्हे पाठ झाले. बघा पुणे हा एक जिल्हा झाला, मग सो म्हणजे काय? सो म्हणजे सोलापूर. काय? सो म्हणजे सोलापूर. आता सा म्हणजे सातारा, सा म्हणजे काय? सातारा. आणि को म्हणजे कोल्हापूर. कोणता जिल्हा? कोल्हापूर. आणि सा म्हणजे सांगली जिल्हा, सांगली जिल्हा. या प्रकारे पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत. किती जिल्हे आहेत? पाच. तुम्हाला विचारलं पुणे प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे आहेत, तर तुमचं या प्रकारे ट्रिकने सुद्धा पाठ करू शकता, नाही तर डायरेक्ट पाठ करा पाच जिल्हे. या प्रकारची आपली ट्रिक आहे पुणे सोसा कोसा, एवढाच पाठ करा, तुमचा या टॉपिकवरचा म्हणजे हा प्रशासकीय विभाग तुमचा शंभर टक्के पाठ झाला. समजलं का? हा आपला झाला पहिला प्रशासकीय विभाग, हा झाला आपला पहिला. आता जाऊ आपण दुसरा प्रशासकीय विभागाकडे, नाशिक प्रशासकीय विभागाकडे जाऊ आता आपण. बघा मग दुसरा प्रशासकीय विभाग कोणता आहे आपला? नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये किती जिल्हे आहेत असा देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, किंवा नाशिक नाशिक प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे आहेत असा देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. मग याची ट्रिक आहे बघा, मग तुम्ही हे सर्व लिहून घ्या मित्रांनो, हे ट्रिक आहे ते एका कागदावरती, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याच्या शंभर टक्के फायदा होईल. बघा मग नाशिक जिल्ह्याचे काय आहे? नाशिक अ धु ज न, संपला विषय. एवढाच पाठ करायचा आहे तुम्हाला. नाशिक अधुजन. बघा मग अ म्हणजे काय आता? अ म्हणजे अ म्हणजे आपला झाला अहमदनगर. कोणता जिल्हा? अहमदनगर जिल्हा. धु म्हणजे कोणता झाला मग? धु म्हणजे झाला आपला धुळे जिल्हा. ज म्हणजे कोणता झाला मग? ज म्हणजे झाला जळगाव. आणि न म्हणजे झाला आपला नंदुरबार.
शंभर टक्के आदिवासींचा जिल्हा म्हणून देखील नंदुरबार जिल्हा ओळखला जातो. समजलं का? हे झालं आपलं नाशिक प्रशासकीय विभागातील किती जिल्हे झाले? हे झाले पाच जिल्हे. या प्रकारे देखील तुम्ही पाठ करू शकता. नाशिक अधुजन एवढं जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी तुमचा मार्क चुकणार नाही. आता जाऊ आपण तिसरा प्रशासकीय विभागाकडे. तिसरा प्रशासकीय विभाग आहे आपला औरंगाबाद प्रशासकीय विभाग. सर्वाधिक जिल्हे देखील औरंगाबाद या प्रशासकीय विभागातच आहेत. याच्यामध्ये किती जिल्हे आहेत ते आपण पुढे बघणार आहोत. आता औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये जे जिल्हे आहेत त्यांची ट्रिक बघा. बघा याची ट्रिक काय आहे मग, औरंगाबाद, औरंगाबादमध्ये बीप उजाला नाही. एवढा एकदम सोप्या सोप्या ट्रिक आहेत मित्रांनो, तेवढंच पाठ करायचं आहे. हे ट्रिक जर पाठ झालं ना तुमचे एक ते दोन मार्क शंभर टक्के फिक्स होणार आहेत. बघा मग औरंगाबाद म्हणजे हा एक जिल्हा झाला आपला औरंगाबाद. मध्ये आहे ना मित्रांनो, याला सोडून द्यायचं. काय करायचं, याला सोडून द्यायचं. आता बघा याच्या पुढे काय बघा, बी म्हणजे कोणता झाला, बी म्हणजे झाला आपला बीड. प म्हणजे कोणता झाला, प म्हणजे झाला आपला परभणी. उ म्हणजे काय झाला आपला उस्मानाबाद. कोणता जिल्हा, उस्मानाबाद. जा म्हणजे जालना आणि ला म्हणजे लातूर. हे किती झाले, तीन आणि दोन पाच आणि हा एक झाला सहा. आता बघा शेवटचा नाही आहे ना, तर ना म्हणजे नांदेड. कोणता जिल्हा, नांदेड. आणि शेवटचा ही आहे ना तो आहे आपला हिंगोली जिल्हा. कोणता जिल्हा, हिंगोली जिल्हा. या प्रकारे आपल्या औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये एकूण आठ जिल्हे आहेत. किती जिल्हे आहेत, आठ. सर्वाधिक जिल्हे आपल्या औरंगाबाद प्रशासकीय विभागातच आहेत. तुमचा इथे देखील प्रश्न विचारला जातो आणि आपल्या ट्रिक प्रमाणे देखील तुम्ही हे जिल्हे पाठ करू शकता. या प्रकारे तुम्ही पाठ करायचे आहे काय, औरंगाबादमध्ये बी पू झाला नाही, याला सोडून द्यायचं फक्त मित्रांनो, पुढचं लक्षात ठेवायचे. समजलं का? हे झाले आपले किती, तीन प्रशासकीय विभाग. आता जाऊ आपण चौथ्या प्रशासकीय विभागाकडे. बघा मग चौथा प्रशासकीय विभाग कोणता आहे आपला, तो आहे नागपूर. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये विभागामध्ये किती जिल्हा आहेत ते बघणार आहोत, ते पण ट्रिकने बघा. याला ट्रिक काय आहे, याला ट्रिक आहे नागोने. काय, नागोने चव भंग केली. काय, नागोने चव भंग केली. या प्रकारे आपली ट्रिक आहे बघा. आता ना म्हणजे कोणता जिल्हा झाला आपला, ना म्हणजे झाला तो नागपूर. गो म्हणजे कोणता जिल्हा रे, गो म्हणजे झाला आपला गोंदिया जिल्हा. कोणता, गोंदिया जिल्हा. आता हा जो ने आहे ना मित्रांनो, याला सोडून द्यायचे काय, याला सोडून द्यायचे. नागोने फक्त नागपूर आणि गोंदिया याला सोडून द्यायचे आहे. आपण पाठ करण्यासाठी हा शब्द वापरलेला आहे, बरोबर. आता पुढच्या आहे ना चव, च म्हणजे काय, च म्हणजे चंद्रपूर. कोणता जिल्हा, चंद्रपूर. आणि व म्हणजे कोणता जिल्हा झाला, व म्हणजे झाला वर्धा जिल्हा. समजलं का? आणि भ म्हणजे भंडारा जिल्हा, भंडारा जिल्हा. आणि ग म्हणजे झाला आपला गडचिरोली.
कोणता जिल्हा झाला आपला? गडचिरोली. या प्रकारे किती झाले आपले? दोन, चार आणि सहा. या प्रकारे गडचिरोली आपला नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण सहा जिल्हे आहेत. किती जिल्हे आहेत? सहा. याला सोडून द्यायचे मित्रांनो, केली या शब्दाला सोडून द्यायचे. एकूण नागपूर जिल्ह्यामध्ये या प्रकारे ट्रिकने तुम्ही लक्षात ठेवू शकता. नागोने चव भंग केली, एवढं जर लक्षात ठेवलं ना तरी तुमचा एक मार्क फिक्स झाला. आता जाऊ पाचवा प्रशासकीय विभागाकडे. एकदम सोप्या पद्धतीने ट्रिक आहेत मित्रांनो, हे तुम्ही शंभर टक्के लिहून घ्यायचे आहे. आणि व्हिडिओ जर आवडत असेल ना, व्हिडिओला लाईक नक्की करायचे, चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता तुम्ही. जाऊया पुढच्या प्रशासकीय विभागाकडे. बघा मग पाचवा प्रशासकीय विभाग कोणता आहे? तो आहे अमरावती. आता अमरावती या प्रशासकीय विभागाला ट्रिक काय आहे? अमरावती, अमरावती अय बुवा, काय अय बुवा, बस संपला विषय. आता हा एक तर झाला आपला अमरावती जिल्हा एक. आता अ म्हणजे कोणता जिल्हा मग? अ म्हणजे आपला झाला अकोला जिल्हा. कोणता? अकोला जिल्हा. अ म्हणजे अकोला जिल्हा. य म्हणजे यवतमाळ जिल्हा, यवतमाळ. आणि बु म्हणजे बुलढाणा जिल्हा. आणि वा म्हणजे वाशिम जिल्हा. कोणता जिल्हा? वाशिम जिल्हा. या प्रकारे अमरावती विभागात एकूण किती जिल्हे आहेत मग? पाच जिल्हे आहेत. किती आहेत? पाच जिल्हे. समजले का? फक्त एवढं स्ट्रिक्ट लक्षात ठेवा, अमरावती अयबुवा. या प्रकारे अमरावती विभागात पाच जिल्हे आहेत. आता जाऊया शेवटचा आणि आखरी कोणता आहे मग? कोकण विभाग, बरोबर. त्याच्यामध्ये किती जिल्हे आहेत ते पण ट्रिकने आपण बघणार आहोत. बघा सहावा प्रशासकीय विभाग आणि शेवटचा प्रशासकीय विभाग एकदम ट्रिकने सोडू. बघा याला ट्रिक काय बघा, सीमा पाल पाल ठार मार. काय? सीमा पाल ठार मार, एवढी सोपी ट्रिक आहे. आता बघा याचा डिवायडेशन कसं होईल. सी म्हणजे झाला आपला तो सिंधुदुर्ग. कोणता जिल्हा? सिंधुदुर्ग. आता हा जो म आहे ना, मा आहे ना, त्याला काय करायचं? मुंबई शहर म्हणायचे. काय? मुंबई शहर म्हणायचं. आणि पा हा जो आहे ना याला म्हणायचं पालघर. कोणता जिल्हा? पालघर जिल्हा. हा जो ल आहे ना याला सोडून द्यायचं, समजलं का? आता ठा म्हणजे कोणता जिल्हा? ठा म्हणजे ठाणे जिल्हा. आणि र म्हणजे कोणता जिल्हा? रत्नागिरी जिल्हा. कोणता जिल्हा? रत्नागिरी, रत्नागिरी जिल्हा. आणि मा म्हणजे आता राहिला आपला मुंबई, मुंबई उपनगर, बरोबर. समजलं का? इथं मुंबई शहर आहे आणि इथं आहे मुंबई उपनगर. आणि र म्हणजे रायगड, रायगड जिल्हा. या प्रकारे प्रशासकीय विभागातील छत्तीस जिल्हे आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि ट्रिकने सोडवलेले आहेत.
ते फक्त जे तुम्हाला ट्रिक लिहून दिलेलं आहे मित्रांनो, तेवढं जर लक्षात ठेवलं ना तर तुमचा या टॉपिकवरचा एक मार्क शंभर टक्के फिक्स होणार आहे. आणि याला प्रश्न विचारतील, तुमच्या इथं झाले महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत, सर्वाधिक जिल्हे औरंगाबाद प्रशासकीय विभागात आहे. आणि असा एक प्रश्न येतो, असे कोणते प्रशासकीय विभाग आहेत ज्याच्यामध्ये सारखे जिल्हे आहेत? समजलं का? सारखे जिल्हे कोणत्या कोणते आहेत? मग पुणेमध्ये आहेत पाच जिल्हे, परत आहे आपला अमरावतीमध्ये पाच जिल्हे आहेत, अमरावतीमध्ये देखील पाच जिल्हे आहेत. आणि अजून एक आहे आपला नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये देखील पाच जिल्हे आहेत, नाशिक जिल्ह्यामध्ये देखील पाच जिल्हे आहेत. या प्रकारे तुम्हाला सारखा म्हणजे सारखे कोणते जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये जिल्हे म्हणजे सारखे आहेत, तर आहेत पुणेमध्ये पाच आहेत, अमरावतीमध्ये पाच आहेत आणि नाशिकमध्ये पाच आहेत. या प्रकारे देखील लक्षात ठेवू शकता. आणि औरंगाबादमध्ये तुम्हाला सांगितलं सर्वाधिक जिल्हे आहेत, किती आहेत? आठ. आणि दोन नंबरला आहे कोकण विभाग, कोकण विभागामध्ये किती आहेत? ते आहेत सात जिल्हे. या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवलं तरी पण चालेल. आणि नागपूरमध्ये तुम्हाला माहितीच आहे, नागपूरमध्ये आहे सहा जिल्हे. या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवायचे. याच्यावरती तुमचे एक दोन मार्क शंभर टक्के फिक्स झाले. व्हिडिओ जर आवडला असेल ना लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, मित्रांना देखील शेअर करा जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.